Usha's Art Nasik आपल्या या चॅनलमध्ये व टिप्सच्या आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. पोटभर जेवण म्हटलं की लोणचं त्यासोबत असायलाच हवं. लोणच्याशिवाय जेवणाची मजाच नाही. अगदी चटणी भाकरीसोबत लोणचं जर असेल तर त्या जेवणाची चव अप्रतिम येते. पण बऱ्याच वेळा काय होतं, आपण बनवलेलं लोणचं पटकन खराब होतं, त्याला बुरशी येते, लोणचं काळं पडतं, शिवाय त्याचा उग्र वास देखील येतो. भरपूर साहित्य वापरून देखील आपली मेहनत मात्र वाया जाते. म्हणजेच काय, तर लोणचं खराब होण्याची प्रमुख कारणे काय व त्यावर उपाय काय आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहावयास मिळणार आहे. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. आपण सुरुवातीला लोणचं खराब होण्याची मुख्य कारणे बघूया. 1. लोणचं बनवताना परिपक्व कैरी व्यवस्थित निवडून घेणं गरजेचं आहे. मऊ पडलेल्या, फुटलेल्या कैऱ्यांचं लोणचं लगेच खराब होतं. 2. लोणचं तयार करताना कैरीच्या फोडी सुकवल्या नाही तर ते लोणचं खूप काळ टिकत नाही, ही गोष्ट मात्र लक्षात ठेवा. 3. लोणच्याचा मसाला गरम तेलात मिक्स केला असता तयार लोणच्याचा काही दिवसांनंतर उग्र वास येऊ लागतो, शिवाय लोणच्याची चव देखील बदलते. अशावेळी लोणचं खाल्लं असता आपल्याला त्रास देखील होतो. 4. कैऱ्यांच्या फोडी साफ न करता लोणचं तयार केले असता ते पटकन खराब होऊ शकते, कारण बऱ्याच वेळा कैऱ्यांच्या ज्या फोडी असतात त्याला कचरा लागलेला असतो व त्यामुळे देखील लोणचं आपलं खराब होऊ शकतं. 5. लोणचं भरण्यासाठी घेतलेली बरणी नीट स्वच्छ किंवा कोरडी केली नसेल तर लोणचं खूप काळ टिकत नाही. म्हणजेच बरणीमध्ये जर पाण्याचा थेंब किंवा अंश जरी उरलेला असेल किंवा आर्द्रता उरलेली असेल तर लोणचं लगेचच खराब होतं. 6. बरणीतून लोणचं घेताना चमच्याचा वापर न करता ओल्या हातानेच लोणचं खाण्यासाठी घेणे हे लोणच्याच्या बुरशीला आमंत्रण देण्याचे मुख्य कारण आहे. म्हणजेच काय, त्यामध्ये आर्द्रता तयार होते व लगेचच बुरशी आपले मूळ धरू लागते. 7. लोणच्याची बरणी चुलीजवळ किंवा गॅसजवळ ठेवल्याने लोणचं खराब होते. चुलीजवळ किंवा गॅसजवळचं जे जागा असते ती भरपूर प्रमाणात गरम होते व त्यामुळे लोणचं पटकन खराब होतं. अशा ठिकाणी लोणच्याची बरणी ठेवू नये. 8. लोणच्यात तेल कमी पडले असता लोणच्याला लगेचच बुरशी लागते. हे देखील मुख्य कारण आहे लोणचं खराब होण्यासाठी. 9. लोणच्यात गूळ योग्य पद्धतीने न टाकल्याने लोणच्यात पाणी होते व परिणामी ते खराब होते. आपल्याला कधीकधी गोड लोणचं खावंसं वाटतं, त्यामुळे आपण लोणचं बनवताना त्यात गूळ टाकतो व कालांतराने त्याचं पाणी होतं व लोणचं खराब होतं. 10. बरणीचे झाकण व्यवस्थित न लावले असता लोणच्यात कचरा जाऊन लोणचं खराब होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर हे काही कारणं होती जी लोणचं खराब होण्याची मुख्य आहेत. आपण आता त्यावर काही खास उपाय बघूया. 1. लोणचं तयार करण्यासाठी घेतलेल्या कैऱ्यांची कोय म्हणजेच बी पूर्णपणे पक्व झालेली असावी अशीच कैरी निवडून घ्यावी.
बांधलेली कैरी असेल तर लोणचं भरपूर दिवस टिकतं. 2. लोणचं करण्यासाठी फुटलेल्या, टिचलेल्या किंवा नरम पडलेल्या किंवा कैरी कापल्यावर पिवळी निघणे अशा कैऱ्या घेऊ नये. कडक कैरी लोणच्यासाठी निवडावी व शक्यतो ज्या कैरीला दशी असते म्हणजेच धागे असतात त्या कैरीचं लोणचं अप्रतिम बनतं. 3. लोणच्याचा मसाला तेलात टाकताना तेल गरम करून कोमट करून घ्यावे व कोमट तेलात मसाला छान एक एक करून टाकावा. त्याने मसाला करपत नाही, चव देखील अप्रतिम होते. तसेच योग्य प्रमाणात तेल वापरणे देखील आवश्यक आहे. 4. लोणचं बनविताना मेथीदाणे खूप जास्त प्रमाणात टाकू नये. कैरीच्या फोडी देखील स्वच्छ करण्याने आपले लोणचे भरपूर दिवस टिकते. मेथीदाण्यांचं खूप जास्त प्रमाण झालं की लोणचं चिकट बनतं. 5. लोणचं करण्यासाठी मोहरी डाळ, बडीशोप, जिरे या वस्तू थोड्याशा भाजून जाडसर बारीक करून घ्याव्या. त्याने मसाल्याची चव देखील वाढते व लोणचं पटकन मुरलं जातं. या पदार्थांमधील आर्द्रता कमी होते भाजल्यामुळे व लोणच्याच्या मसाल्याची चव देखील छान येते. 6. लोणच्याची बरणी स्वच्छ पाण्याने धुवून उन्हात कोरडी होईपर्यंत सुकवावी. लोणचं बरणीत भरण्यापूर्वी चिमूटभर हिंग गरम तव्यावर टाकून त्याची वाफ बरणीत आतल्या बाजूला द्यावी. असे केल्याने लोणचं खूप दिवस टिकते. हिंगामध्ये भरपूर असे घटक असतात की ज्याने बुरशी लागत नाही. हा उपाय अगदी माझ्या आजीपासून आम्ही पाहिलेला आहे घरात करताना व भरपूर दिवस या उपायाने लोणचं अजिबात खराब होत नाही. तसेच लोणचं बरणीत भरल्यानंतर वरतून मात्र हिंगाचा एक छोटा खडा ठेवायला विसरायचं नाही. 7. लोणचं करताना हात कोरडा असावा. तसेच लोणचं बरणीतून काढताना चमच्याचा वापर करावा. यामुळे काय होईल, आपला हात जर ओला असेल तर त्यात पाण्याचा अंश जाऊ शकतो, त्यामुळे लोणचं खराब होईल. तर आजच्या या टिप्स नक्कीच तुम्हाला फायद्याच्या असणार आहेत. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.